तर मंडळी, ही दृश्य आहेत अंबड तालुक्यामधल्या दहीपुरी पाणेगाव साठवण तलावाचे. अतिशय वेदनादायक ही दृश्य आहेत. मराठवाड्यामध्ये सर्वच मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं बघायला मिळत आहे. त्यातल्या त्यात जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या भागात अतिशय जोरदार पाऊस हा कोसळला आहे. अतिवृष्टी झालेली आहे आणि यामुळे मराठवाड्यातील सर्वच नद्यांना दुथडी भरून पूर आलेला आहे. त्याचाच भाग म्हणून सर्वच नद्या नाले हे ओसंडून वाहत आहेत. दुष्काळाच्या झळा सोसत असलेला अंबड तालुका, त्यातले दहीपुरी, पाणेगाव, रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताडहादगाव ही जी गावं आहेत किंवा ही जी सर्कल्स आहेत, या सर्कल्समध्ये दुष्काळ अतिशय मोठ्या प्रमाणात आहे आणि या भागात हा पाऊस अत्यंत जोरदार पद्धतीनं बरसला आहे आणि यामुळे दहीपुरी पाणेगाव साठवण तलाव हा फुटल्याची दृश्य बघायला मिळतात. यामुळे शेकडो एकर शेती ही खराब झाली आहे, पाण्याखाली गेली आहे. असंख्य घरांमध्ये पाणी शिरलं आहे, पुलांवरनं पाणी वाहत आहे आणि त्यात प्रचंड नुकसान हे गावांचं, शेतीचं आणि मालमत्तेचं झालेलं आहे. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती ही अंबडमध्ये काम करते आहे. जायकवाडीचं पाणी या पारनेर, रोहिलागड, ताडहादगाव, जामखेड या सर्कलसाठी मिळावं यासाठी ही समिती गेली कित्येक महिने कसोशीने प्रयत्न करीत आहे. तर याच समितीच्या अंतर्गत या साठवण तलावाची, फुटलेल्या साठवण तलावाची पाहणी करण्यासाठी समितीचे मेंबर्स हे त्या ठिकाणी गेलेले होते. त्यानंतर या ठिकाणी काही नागरिकांच्या मदतीने, काही ग्रामस्थांच्या मदतीने, काही सहकार्याने हा तलाव किंवा हे फुटलेलं परिसर बुजवण्याचं काम या ठिकाणी JCBच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसते आहे. तर मंडळी, अतिशय दुष्काळाच्या वेदना सोसणारा हा तालुका यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे हा साठवण तलाव मात्र फुटलेला आहे. शासनाने त्वरित या समस्येकडे गंभीरतेने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.